आणि मित्रांनो, हे पाणी बघा किती खोल आहे, माझ्या गुडघ्यापर्यंत येत आहे आणि जबरदस्त वाटतंय हे बघा. गुड आफ्टरनून मित्रांनो, तर तुम्ही आज कसे आहात? आणि आज अतिशय सुंदर ठिकाणी जाणार आहे आणि ती सुंदर जागा आहे शिव शिवगुफा आहे. ते सुतारपाड्याला आहे आणि sutarpada पेठपासून सतरा किलोमीटरवर आहे. आणि त्या सुतारपाड्याला जाऊ आपण आणि शिवकालीन गुफा बघू आपण. तिथं मस्त ठिकाणे आहेत आणि बघू तिथे काय आहे काय नाही, आता तिथं गेल्यावरच समजेल आपल्याला. तर चला आता आपण जाऊ तिथे. आणि सुंदर व्ह्यू तुम्हाला समोर दिसेल आणि पलीकडनं एक गाव आहे, हे मस्त गाव आहे. आणि बघा तुम्ही, हा रस्ता दिसेल आणि हे सुंदर गाव आहे. त्या गावाचं नाव माहिती नाही आहे आणि अतिशय सुंदर दिसतोय तो गाव. आणि किती डोंगर आहेत बघा तुम्ही, झाडं झुडपं खूप आहेत. तर चला जाऊ आपण शिवगुफा बघायला. तर मित्रांनो, आता आलोय आपण सुतारपाड्यामध्ये. sutarpada हे खालीच आहे आणि या वरच्या बाजूला शिवकालीन गुफा आहे. तर त्याचा रस्ता हा आहे. तर आपण आता इथे जाऊ. तर समोरच आप-, शिवगुफा आहे. तर चला आपण आता तिथे. तर इकडे पेठकडे रोड जातो आणि ह्या साईडला sutarpada, sutarpada खालीच. आणि रस्त्याच्या इथे तुम्हाला शनी मंदिर दिसेल. हे शनिदेव आहेत आणि त्याला तेल अर्पण केलंय, फुलं दिलेत. आणि आज शनिवार आहे मित्रांनो, तर देवाला पाया पडू आपण. तर आपण ह्या मंदिराच्या इथे आलोय आणि ती गुफा खाली आहे, तर मी तुम्हाला ते खाली दाखवणार आहे. तर सुरुवातीला हे फोटो बघून घ्या तुम्ही देवाचा.
मित्रांनो, इथं कुलूप लावलं आहे आणि तुम्हाला बाहेरूनच दाखवतोय मी. शिव आहे, आसारामजी बापू आहे आणि साईबाबा आहे. तर ठेवलं आहे त्यांनी आणि आपण आता डायरेक्ट गुफे गुफेत जाऊ. तर मित्रांनो, ही गुफा खाली आहे. तर मी पण पहिल्यांदा आलो आहे आणि तुम्हाला गुफा दाखवतो. मित्रांनी सांगितलं होतं की खालीच आहे गुफा आणि मला रोड दिसतोय. हे पायर पायऱ्या आहेत. खाली उतरून जावं लागतं आणि समोर तुम्हाला sutarpada दिसेल. हे sutarpada गाव आहे आणि दरवाजा उघडला आहे त्यांनी. तर आता आपण प्रवेश करतोय मध्ये आणि खतरनाकच गुफा वाटते मला, पूर्ण दगडांनी आणि पाण्याचा आवाज पण येतोय आणि भोले बाबाचा तो आहे. आणि हे बघा किती खतरनाक आहे. शिवलिंगमध्ये आहे आणि खतरनाकच गुफा आहे मित्रांनो. हे बघा, तुम्ही असे कुठं बघ बघितलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, पण जबरदस्त गुफा आहे. तर आता आपण खाली जाऊ. तर आता आपण शिडी उतरून खाली जाऊया आणि खाली बघा तुम्ही किती पाणी आहे, त्या पाण्यामधून जायचं आहे आपल्याला. तर चला आता आपण पाण्यामधून जाऊ. आणि सगळीकडे पाणीच पाणी आहे. तर मला तर भीती वाटते पाण्यामध्ये काय नको. तर चला आता पाण्यामधून जाऊ आपण. हा पाणी लय थंड आहे मित्रांनो. आणि पॅन्ट पण खूप आहे. चला. आणि मित्रांनो, हे पाणी बघा किती खोल आहे, माझ्या गुडघ्यापर्यंत येत आहे आणि जबरदस्त वाटतंय बघा. आणि पा हे पाणी पण नितळगार पाणी आहे आणि खूप थंड आहे. आणि समोरच तुम्हाला शिवलिंग दिसेल. ओम नमः शिवाय.
तर तुम्ही बघू शकता दगड किती कोरलेत आणि खतरनाकच वाटतंय मला. सर्वीकडं पाणी आणि पाणी आहे मित्रांनो, आणि पाणी पूर्ण नितळगार पाणी आहे. आणि या साईडला काय आहे, इथे पण आहे मित्रांनो, आणि पुढे पण आहे, पण पुढे मला भीती वाटते म्हणून मी काय दाखवत नाही तुम्हाला व्हिडिओ. तर मित्रांनो तुम्ही नक्की इथे या. sutarpada आहे गाव आणि या सुतारपाड्याच्याच वरती ही शिवगुफा आहे. आणि कमेंट्समध्ये सांगा तुमच्या तुमच्या पण इथे आहे का शिवगुफा, आणि तुम्हाला कसं वाटले ही शिवगुफा बघायला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आणतोय मी, आणि असंच आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप काही शिकायला मिळेल. तर चला आता आपण वरती जाऊ. आणि खूपच पाणी आहे, माझी पॅन्ट पूर्ण ओली झाली आहे मित्रांनो. तर आणि येताना मित्रांनो असं काठाकाठाने या, आणि तुम्हाला इकडे जाऊ नका तुम्ही, इकडे खोल असेल तर हळूहळू या तुम्ही. आता आपण वरती जातोय आणि शिड्या लाकडाच्या आहेत. हे बघा मित्रांनो ही गुफा, आणि वरतीच हवे आहे, त्या हवेवरून खाली या तुम्ही. हे बघा गुफा, आणि आणि अतिशय प्राचीन दिसतंय हे. आणि महादेव मंदिर आहे, तुम्ही न आणि इथे महादेवाचं दर्शन मस्त होतंय, एवढी गर्दी नाही आहे, काही नाही. तुम्ही इथे या, निवांत या आणि महादेवाचं दर्शन घ्या. आणि अतिशय सुंदर दिसते शिवलिंग.
तर तुम्हाला जर यायचं असेल इथं तर मी गुगल मॅपमध्ये टाकेन आणि गुगल मॅप तुम्ही समोरच बघू शकता. आणि हा sutarpada आहे आणि सुतारपाड्याच्याच वरती ही शिव गुफा दिसेल तुम्हाला. तर इथे तुम्ही नक्की या आणि मस्त निवांत दर्शन होतं इथं. शिवलिंग आहे आणि मस्त दर्शन घ्या, नारळ घेऊन या, अगरबत्ती घेऊन या. तर मित्रांनो, आता आपण दर्शन घेतलं आहे आणि आता आपण जातोय. तर निवांत दर्शन झालं आहे आमचं आणि आता सुतारपाड्यामध्ये जाऊ आपण. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये सांगा, लाईक करा आणि सब नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपली व्हिडिओची सुरुवात आहे आणि असंच तुमचा सपोर्ट पाहिजे मला. तर तुम्हाला नवीन नवीन काही काही दाखवणार आहे मी यापुढे पण. तर या पठ्याला सपोर्ट करा तुम्ही, एवढीच विनंती आहे. आणि त्याआधी तुम्हाला थोडासा व्हिडिओ सुतारपाड्याचा पण दाखवणार आहे. तर sutarpada गाव आलं आहे, हे बघा sutarpada.